हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय. या विषया वाचून काही आणिक सर्वथा रम्य नाही, हा ऐसा स्वभावाची पाही इंद्रियांचा. ज्ञानेश्वरी अध्याय 2 यामधली 120 नंबरची ओवी आज आपण या ठिकाणी या ओवीवरती आपण चिंतन करणार आहोत. माऊली या ओवीमध्ये असं सांगते आहे की या विषया वाचून काही आणिक सर्वथा रम्य नाही, ऐसा स्वभावाची पाही इंद्रियांचा. म्हणजे भगवंत अर्जुनाला म्हणतो की या इंद्रियांचा स्वभाव असा आहे की यांना या विषया वाचून या जगतामध्ये आणखीन काही सुख आहे असं भासविणे हा यांचा स्वभावच आहे. या अध्यायापासूनच भगवंतांनी अर्जुनाला तत्वज्ञान सांगायला सुरुवात केली होती. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की अर्जुन मोहामध्ये पूर्णपणे फसला होता, मोहग्रस्त होता आणि त्याला या मोहातून बाहेर काढण्यासाठी भगवंत त्याला निरनिराळ्या प्रकारे त्याला समजावून सांगत होते आणि त्या संदर्भात आलेली ही ओवी आहे. भगवंत अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, तुला जे दुःख होते आहे, तुला वाटत आहे की मी स्वकीयांना मारण्याबद्दल, युद्ध करण्याबद्दल तुला फार शोक होतो आहे, तुला दुःख वाटते आहे, कारण याचं कारण म्हणजे तू इंद्रियांच्या स्वाधीन झाला आहेस. तुझे अंतःकरण सर्वस्वी इंद्रियांच्या अधीन झालेले आहे आणि म्हणून तुला हा भ्रम होतो आहे की मी या सर्वांना मारणार आहे आणि हे सगळे मरणारे आहेत. अर्जुना, तू शोक करीत आहेस, हा तुझा शुद्ध मूर्खपणा आहे. अर्जुना, या इंद्रियांचा स्वभावच असा आहे की यांना विषयच हवे असतात आणि त्या विषयांसाठी सतत ते तळमळत असतात, त्यांच्या त्या विषयांच्या मागे सतत ते धावत असतात आणि हा विषयांचा संग आपल्याला स्वस्वरूपाचा विसर पाडतो, अर्थात आपल्याला परमेश्वराचा विसर पाडतो. आणि या विषयांसारखे आपल्याला सुख देणारं या जगात दुसरं काहीच नाही आहे असं भासविणे हा तर या इंद्रियांचा स्वभावच आहे. अर्जुना, तुला सांगतो, हे विषय तरी कसे आहेत?
एरवी विषय तरी कैसे रोहिणीचे जळ जैसे का स्वप्नीचा आभासे भद्र जाती. अरे बाबा अर्जुना, हे विषय मृगजळाप्रमाणे आहेत. जसा स्वप्नातला हत्ती खरा नसतो तसे हे विषय देखील असत्य आहेत. रोहिणीचे जळ म्हणजे मृगजळ ज्याप्रमाणे असत्य आहे त्याप्रमाणे हे सगळे विषय सुद्धा क्षणिक आहेत, असत्य आहे. आणि म्हणून या विषयांच्या मागे तू जाऊ नकोस, या विषयांचा तू त्याग कर आणि परत यांचा संग धरू नकोस. देखे अनित्य तयापरी म्हणून तू अवेरी, हा सर्वथा संगुण धरी धनुर्धरा. भगवंत अर्जुनाला समजून सांगतात आहे की हे विषय क्षणिक आहे, क्षणभंगूर आहेत. आपल्याला जरी असं वाटतं की यांच्यामध्ये सुख आहे, परंतु यांच्यामध्ये सुख नाही. आणि भगवंत सांगतात की ज्या सुखासाठी तू धावपळ करत आहेस, ज्या सुखासाठी तू तळमळत आहेस, रात्रंदिवस पळापळ करतो आहेस, तो तो सर्व सुखाचा बगीचा तुझ्या अंतरात आहे. तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू, का भ्रांतीसी कामू विषयावरी. अरे बाबा, सर्वांच्या हृदयदेशी सर्व सुखाचा आराम असा मी राम आत्माराम सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये आहे, परंतु भ्रांत पुरुष मला न जाणता विषय सुखाचीच इच्छा करतो. आणि म्हणून ज्यांना परमार्थात प्रगती करायची असेल, ज्यांना ईश्वराची प्राप्ती करायची असेल, त्यांनी आपल्या इंद्रियांना जिंकलं पाहिजे, आपल्या इंद्रियांना ताब्यात घेतलं पाहिजे. माऊली फार सुंदर ओवीमध्ये सांगते, देखे कुर्म जियापरी उवाईला अवयव पसरी नातरी इच्छावेशी आवरी आपण पेची. आणि तुकोबाराय म्हणतात, योगाचे ते भाग्य क्षमा आधी दमा इंद्रिये. माऊली सुद्धा आपल्याला हे सांगते की याचा पहिला कुरुठा इंद्रिये, येथून प्रवृत्ती कर्माते विये, आधी निर्दळून घाली तीये सर्वथैव. माऊली आपल्याला सांगते की याचा म्हणजे परमार्थाचा पहिला कुरुठा म्हणजे उंबरठा इंद्रिय आहेत आणि येथूनच प्रवृत्ती कर्माकरता कर्म करते किंवा कर्म करते. आणि म्हणून पहिल्यांदा आपण या इंद्रियांवर नियंत्रण केलं पाहिजे. सर्वथैव म्हणजे सर्व प्रकारे, सर्व प्रयत्न करून, तेव्हाच आपण केलेल्या साधनाचा, आपण केलेल्या भक्तीचा आपल्याला उपयोग होईल. तुकोबाराय फार सुंदर म्हणतात, इंद्रियांसी नेम नाही मुखी राम म्हणून काही, जेवी मासी संगे अन्न सुख नेबी ते भोजन. अरे बाबा, इंद्रियांना कुठलाही नेम नाही आणि मुखाने राम राम म्हणतोस, पण त्याचा काहीही तुला उपयोग होणार नाही. जोपर्यंत आपल्या इंद्रिय आपण जिंकत नाही, आपल्या इंद्रियांवर आपला ताबा नाही, तोपर्यंत भजनाचा, नामस्मरणाचा, कुठल्याही साधनाचा आपल्याला काहीही उपयोग होत नाही. म्हणून पहिल्यांदा इंद्रिय ताब्यात घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की इंद्रिय ताब्यात घेणं हे किती कठीण काम आहे, महाकठीण काम आहे. आपल्या सामान्यांचं सोडा, पण विश्वामित्र, पराशरासारखे जे मोठे मोठे ऋषी होते, ज्यांनी 60-60 हजार वर्ष तपश्चर्या केली, केवळ वायू पिऊन, वायू प्राशन करून, पाणी पिऊन, पाणी खाऊन ज्यांनी तपश्चर्या केली, त्यांना सुद्धा आपली इंद्रिय जिंकता आली नाही. आपण तर अतिसामान्यच आहोत.
आणि म्हणून माऊली असं सांगते की ज्याला ज्ञान हवं आहे, ज्याला परमेश्वर प्राप्तीची तळमळ आहे, त्यांनी पहिल्यांदा आपले इंद्रिय जिंकावीत. आधी याते जिनावे मग ते ज्ञान पावावे, तव पराभव न संभवे रागद्वेषा. आपण जरी आपली ही इंद्रिय देवाकडे लावली तर त्यांना दिव्यता येते, ब्रह्मरूपता येते. आणि म्हणून भगवंतानी गीतेमध्ये सगळ्या गुह्यातलं गुह्य सांगितलं अर्जुनाला. अर्जुना, तू मन हे मीची करी, माझ्या भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. भगवंत म्हणतो, अर्जुना तू तुझं मन मला अर्पण कर, म्हणजेच काय की एकादश इंद्रिय तुझी सगळी माझ्याकडे लाव आणि माझ्या भजनामध्ये प्रेम धर आणि सर्वत्र मी एकच आहे असं समजून मला सर्वत्र नमस्कार कर. या इंद्रियांचे माऊली आपल्याला सांगते आहे की या इंद्रियांचे अजिबात लाड करू नयेत. म्हणजे ज्ञानी पुरुषांनी, जाणत्या पुरुषांनी देखील, सर्वसामान्याचं थोडा सोडा, पण जे ज्ञानी आहेत, जे जाणते आहेत, त्यांनी सुद्धा या इंद्रियांची अजिबात लाड करू नये असं माऊली आपल्याला ठासून निष्ठून सांगत आहे. म्हणून इंद्रिय एके जाणतेनी पुरुखे, लाळाविना कौतुके आदी करुनी. जसे सापाशी खेळणे धोकादायक आहे, वाघाचा संग भीतीदायक आहे, विष पचविता येणे शक्य नाही, खेळता खेळता आग लागली तर त्याचा भडका होतो, तसं इंद्रियांचे थोडेसे जरी लाड केले तरी आपल्या सर्वस्वाचा नाश होतो. आपण व्यवहारामध्ये उदाहरण बघतोच की अगदी सहज म्हणून व्यसनांच्या मागे लागलेला व्यक्ती आपल्या पण आयुष्याचा नाश करतो आणि कुटुंबाचा पण नाश करतो. आणि आज तर आपण सगळे उघड्या डोळ्यांनी बघतो आहे की इंद्रियांच्या अधीन झालेले, स्वाधीन झालेली ही तरुण पिढी काय काय यांचे आपण सगळे काही जे काही आहे ते आज आपण सगळे उघड्या डोळ्यांनी बघत आहोत. माऊली आपल्याला सांगते आहे, अरे बाबांनो, या इंद्रियांना वास्तविक पाहता इंद्रियांना धर्माचा मळा दिलेला आहे आणि मात्र हा मूर्ख व्यक्ती किंवा हा भ्रांत पुरुष हा मळा जाळतो आणि विषयांच्या मागे लागून आपण स्वतः अधपतनास जातो. जे इंद्रिय जात लळा दिदलिया धर्माचा मळा, जाळूनी भोगीजे सोहळा विषयांचा जेथ. माऊली म्हणते की या इंद्रियांना धर्माचरण करण्याकरता भगवंतांनी आपल्याला दिलेली आहेत, परंतु आपण या इंद्रियांचा दुरुपयोग करतो आणि अधपतनाला जातो. दिले इंद्रिय हातपाय कान, डोळे मुख बोलाया वचन, तेने तू जोडीशी नारायण, नासे जीवपण भवरोग. तुकोबाराय म्हणतात आपल्याला की इंद्रिय आपल्याला भगवंताला प्राप्त करण्याकरता मिळालेली आहे. देवे दिला देह भजना गोमटा. देवाने इंद्रिय ज्याच्याकरता दिली त्याच्याकरता ती आपण वापरतच नाही, त्या इंद्रियांचा आपण दुरुपयोग करतो आणि म्हणून आपण दुःख भोगतो.
कारण की विषयांमध्ये आपल्याला जे सुख वाटतं ते कदापिही सुख असू शकत नाही, हे आपल्याला माऊली सांगते आहे. विषयभोगी जे सुख ते साध्यंतही जाण दुःख, परी काय किजती मूर्ख न सेविता न सरे. माऊली आपल्याला सांगतात आहे की विषयभोगामध्ये जे क्षणिक सुख वाटतंय हे आधी आणि अंती दुःखामध्येच परिवर्तित होणार आहे. परंतु मूर्ख लोक या विषयांना सेविता न सरे, त्यांच्यापासून दूर जात नाही किंवा त्यांचा त्याग करत नाही. माऊली आपल्याला सांगते, एरवी विषयी काही सुख आहे हे बोलण्याची सारिखे नाही. माऊली म्हणते की या विषयात सुख असूच शकत नाही, विषयात सुख आहे हे बोलण्यासारखे सुद्धा नाही आहे, कारण की विषयात विषच असणार, म्हणून त्याचं नाव आहे विषय. विषय नाहीतर मग त्याला अमृत म्हटलं असतं, माधुर्य म्हटलं असतं, गोड म्हटलं असतं. या विषयामध्ये विष भरलेला आहे. विषय विषयाचा पडिपाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवासी जहाला. या विषयामुळे आपल्याला गोड असलेला परमार्थ कडू वाटतो आणि कडू असलेले विषय आपल्याला गोड वाटतात. हे विषय हे विषयापेक्षा पण घातक आहे. विष तर आपल्याला एकदाच मारते, पण हे विषय आपल्याला अनंत जन्मांपासून अनंत वेळा मारत आहेत आणि यमदंड देखील देत आहेत. विषयाचे सुख येथे वाटे गोड, पुढे अवघड यमदंड. आणि आपण व्यवहारात देखील पाहतो की एका एका विषयासाठी एक एक प्राणी आपला जीव गमावतो, है ना. आपल्या सगळ्यांना ही उदाहरणं माहीतच आहे की रस या विषयासाठी मासा आपला जीव गमावतो, रूप या विषयासाठी पतंग नावाचा कीटक आपला जीव गमावतो, त्यानंतर स्पर्श या विषयासाठी हत्ती आपला जीव गमावतो, शब्द या विषयासाठी हरिण पारध्याच्या जाळ्यात अडकतं आणि गंध या विषयासाठी जो भ्रमर आहे तो त्या कमळामध्ये अडकून आपला जीव गमावतो. अशा प्रकारे एकेका विषयासाठी एकेका प्राण्याला आपल्या जीवाला मुकावं लागतं. आणि आपल्याला तर पंचविषयांची आवड आहे, मग विचार करा आपल्याला किती वेळा मरावं लागेल. म्हणून भगवंत सांगतो, सगळे संत सांगतात आपल्याला, संत मंडळी सांगतात, माऊली सांगते की आपल्याला जर परमेश्वराची प्राप्ती करायची असेल तर आपल्याला ताबडतोब विषयांचा त्याग करावा लागेल, आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवावं लागेल आणि आपल्याला आपल्या इंद्रियांचा विषय संसार सोडून आपल्याला परमात्मा, परब्रह्म किंवा नारायण हा आपल्याला करावा लागेल. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. साधू संतांचा विषय हा नेहमी नारायण असतो आणि आपला विषय नेहमी संसार असतो. आपल्याला या संसारविषयक विषयाचा त्याग करून आपल्याला परमेश्वराकडे वळावंच लागेल. आणि म्हणून आपल्याला भगवंत अर्जुनाला सांगतात, अर्जुना तरी बाह्य आणि अंतरा आपुलिया सर्व व्यापारा मज व्यापकाते वीरा विषय करी.
भगवंत अर्जुनाला सांगतात की तुझ्या बाह्य आणि अंतरामधले जे काही व्यवहार आहेत त्या सगळ्यांचा विषय तू मला कर, म्हणजे मग तू या विषयांचा संग तुझ्यापासून दूर जाईल आणि तू मला प्राप्त करशील. म्हणून आपण अभ्यासाने हळूहळू आपली इंद्रिये विषयांपासून हळूहळू काढून आपल्याला ती परमेश्वराकडे लावायची आहेत. आपल्याला नारद महर्षी देखील हेच सांगतात आहे, तत्प्राप्य तदेव आवलोकयति, तदेव शृणोति, तदेव भाषयति, तदेव चिंतयति. म्हणजे नारद महर्षी आपल्याला सांगतात की तत्प्राप्य म्हणजे परमेश्वराला जर तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर तदेव अवलोकयति म्हणजे त्यालाच बघा, तदेव शृणोति त्याच्याबद्दलच ऐका, तदेव भाषयति त्याच्याबद्दलच बोला, आणि तदेव चिंतयति म्हणजे त्याचंच चिंतन करा, त्याचंच मनन करा, त्याचाच निध्यास करा. अशा प्रकारे आपल्याला नारद महर्षी सुद्धा नारद भक्तिसूत्रामध्ये आपल्याला मार्गदर्शन करीत आहेत. आणि हेच अगदी सोप्या सोप्या भाषेमध्ये तुकोबारायांनी आपल्याला या अभंगातून फार सुंदर प्रकारे सांगितलं आहे. तर एक सुंदर अभंग या ठिकाणी आता आपण ऐकूया. घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पाहा विठोबाचे रूप, पाहा विठोबाचे रूप, पाहा विठोबाचे. घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे. तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, माझ्या विठोबाचे गुण, माझ्या विठोबाचे. घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे. अशा प्रकारे झालेली सेवा माऊलीच्या चरणी अर्पण करते आणि या ठिकाणी माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.